नमस्कार, आपण पाहत आहात KHANDESH DARPAN चोवीस बाय सात.
SAVDA येथे रामनवमी उत्साहात साजरी, दर्शनासाठी झाली भाविकांची गर्दी. SAVDA येथे विविध ठिकाणी रामनवमी विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरी झाली. येथील सुंदर RAM मंदिरात राम जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. यावेळी संजय बुवा जळगावकर यांचे राम जन्माचे सुश्राव्य कीर्तन झाले. यानंतर पाळणा झाला. दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. सायंकाळी भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यात देखील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. उद्या दिनांक अठरा रोजी संपूर्ण SAVDA शहरासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे विठ्ठल मंदिर येथे देखील राम जन्मोत्सवानिमित्त सुंदर अशी RAM फळांची आरास करण्यात आली होती. येथील स्वामीनारायण मंदिरात देखील राम जन्मोत्सव उत्साहात साजरा झाला. दुपारी ठीक बारा वाजेला प्रभू रामचंद्राची आरती तथा रामधून झाली. प्रसंगी मंदिराचे कोठारी स्वामी भक्तिकिशोरदासजी तसेच स्वामी लक्ष्मीनारायण दासजी, स्वामी सत्यप्रकाश दासजी, स्वामी अनंतप्रकाश दासजी यांची उपस्थिती होती. KHANDEsh DARPAN चोवीस बाय सात साठी दिपक श्रावगे, प्रदीप कुलकर्णी यांची रिपोर्ट.
राजाधिराज रामचंद्र भगवान की. सूचना द्या. आज संध्याकाळी मिरवणूक आहे ना, सहा ते नऊ मिरवणूक आहे, पालखी आणि मिरवणूक आहे.
हा, सहा ते नऊ. पालखी मिरवणूक.
सर्वांनी पालखीचं दर्शन घ्यायचं आहे, मिरवणुकीचं आहे.
अड़सठ तीरथ चरण, अड़सठ तीरथ चरण, मुक्ति गया काशी। प्रभु जय सदगुरु स्वामी। पुरुषोत्तम प्रगट के दर्शन करशे, प्रभु के दर्शन करशे। काल कर्म की छूटी, काल कर्म अवसर करुणा करुणा प्रभु की, प्रभु करुणा प्रभु की। मुक्तानंद कहे मुक्ति, मुक्तानंद कहे मुक्ति, सुगम करी सिद्धि। प्रभु जय सद्गुरु स्वामी।
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा KHANDESH Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.